नमस्कार, मी kala Gokhale. Kala collective या नावाने माझा यूट्यूब चॅनल मी सुरू केला आहे, तो तुम्ही पाहत असालच. आज मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा असा एक व्हिडिओ करून दाखवणार आहे. तो म्हणजे तन मन, आपलं शरीर आणि मन दोन्ही निरोगी राहण्यासाठी आणि अतिशय सोपे असणारे आणि परिणामकारक असे सूक्ष्म व्यायाम कसे करायचे, का करायचे हे तुम्हाला समजावून सांगणार आहे. तर प्रथम आपण आधी सूक्ष्म व्यायामाची आवश्यकता काय किंवा सूक्ष्म व्यायामाचे फायदे काय ते बघूया. सूक्ष्म व्यायाम केल्याने तुमच्या शरीरातली जी रक्ताभिसरण क्रिया आहे ती अतिशय चांगल्या प्रकारे होते. सांधे असतात त्या सांध्यांची हालचाल अगदी सुलभतेने होते. आपल्या शरीरामध्ये हार्मोनल ग्लँड्स असतात, त्या अतिशय महत्त्वाच्या असतात. फॉर एक्झाम्पल थायरॉइड आहे, पिट्युटरी आहे, थायमस आहे, ॲड्रिनल आहे. त्या त्या ग्लँडचं खूप महत्त्वाची कामं असतात. त्यांचे स्त्राव असतात, ते योग्य प्रमाणात पाझरणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. ते ह्या सूक्ष्म व्यायामाने शक्य होतं, कळत नकळत होतं पण शक्य होतं. त्यानंतर तुमच्या ज्या ह्या ठिकाणी योगासनं करताना तुम्ही डायरेक्ट सुरुवात केली तर तुम्हाला एक लचक कमरेला लचक बसू शकते किंवा तुम्हाला पाय दुखू शकतात. तर योगासनांची बैठक म्हणून हे सूक्ष्म व्यायामाचा फार उपयोग होऊ शकतो. आधी सूक्ष्म व्यायाम करा, थोडे दिवस सराव करा आणि मग तुम्ही योगासनं आपोआप करू शकाल, सूर्यनमस्कार पण करू शकाल. आणि शेवटचं म्हणजे ह्यामध्ये मन तुमचं आनंदी उत्साही होतं आणि ॲक्टिव्ह राहता तुम्ही, सकारात्मकता वाढते आणि त्यामुळे अशा प्रकारचे आपण सूक्ष्म व्यायाम करण्याची अतिशय आवश्यकता आहे. सूक्ष्म व्यायामाचे फायदे कोणते आपण बघितले, आवश्यकता काय आहे ते बघितलं. आता आपल्याला ते कोणी करावेत असा प्रश्न पडतो. पहिली गोष्ट, हे कोणीही करावेत. अगदी 40व्या वर्षापासून 85व्या वर्षापर्यंत स्त्री पुरुष कोणी केले तरी त्याचा फायदा होणारच आहे. जर तुम्ही बसू शकत नसाल तर खुर्चीवर बसून करा, जर जमिनीवर झोपू शकत नसाल तर तुम्ही बेडवरती बसून करा, कशाही प्रकारे तुम्ही करू शकता. दुसरा मुद्दा म्हणजे मला सांगायचं तरुण मुलांसाठी. तरुण मुलं काय करतात, सबंध दिवस लॅपटॉप समोर बसून असतात, 7 ते 8 तास बसतात, फॉरेनची कामं असतात, रात्री 2-2 वाजेपर्यंत बसतात. ते काहीच करत नाहीत, योगाही करत नाहीत आणि जिमही करत नाहीत आणि चालतही नाहीत. तर त्यांच्यासाठी सूक्ष्म व्यायामाचा खूप फायदा होईल. नाहीतर होईल काय, पहिल्यांदा जोशामध्ये 40 पर्यंत काम करतील, मग कंबर दुखायला लागते, मग पाठ दुखायला लागते, मग पाठ धरायला लागते. ह्या सगळ्या गोष्टी टाळायच्या असतील तर ह्या लोकांनी सूक्ष्म व्यायाम करणं अतिशय आवश्यक आहे असं मला म्हणणं आहे. आता हे सगळं मी सांगते, हे सगळे माझे अनुभवाचे बोल आहेत.
कारण काय गेले 25 वर्ष मी योगा करते आणि गेले 15 वर्ष आम्ही सोसायटीच्या क्लब हाऊसमध्ये उन्हाळा, पावसाळा, हिवाळा सगळ्या ऋतूमध्ये आम्ही रोज ज्या काय 10 जणी असू किंवा 6 जणी असू त्या आम्ही सूक्ष्म व्यायाम करतो, योगासनं करतो, प्राणायाम करतो आणि शवासन करतो. सांगायचा मुद्दा हा की अजून आमचे पाठ, कंबर, पाय कोणाची दुखत नाही. हां, आणि हे फक्त एक करताना एक काळजी घ्यायची व्यायाम करताना की आपण आपलं मन त्या ठिकाणी पाहिजे. ज्यावेळी मी पायाचे व्यायाम करते तेव्हा माझं लक्ष पायाकडे असावं, कमरेचे करते त्यावेळी कमरेकडे असावं. म्हणजे तुमचं जर त्या ठिकाणी लक्ष असेल तर तुम्हाला या व्यायामाचा नक्की चांगला फायदा होईल. आता हे सूक्ष्म व्यायाम करताना आपण 3 भागात करणार आहोत. प्रथम आपण उभ्याने सूक्ष्म व्यायाम करणार आहोत, मग बसून करणार आहोत आणि मग झोपून करणार आहोत. तर चला तर करूया उभ्याने सूक्ष्म व्यायाम. आज आपण प्रथम उभ्याने सूक्ष्म व्यायाम करणार आहोत. तर माझ्या मैत्रिणी आलेल्या आहेत, मनीषा आणि श्यामला. त्या दोघी जणी रोज योगा करतात, त्या माझ्याबरोबर आहेत. आणि आम्ही समोर बघायचं आपण आणि चेहऱ्यावर स्मितहास्य ठेवून ताट उभं आपण करणार आहोत कोणताही व्यायाम. आपण उजवा पाय पुढे करतोय आधी आणि 1 ते 4 आपण 4, आणि लक्षात ठेवायचं आहे आम्ही 1 ते 4 आणि 4 ते 1 करणार आहोत. सरावाने मग तुम्ही 1 ते 8, 8 ते 1 करू शकता घरी दोन्ही बाजूला. तर प्रथम आपण एक उजवा पाय घेऊया. 1 2 3 4 4 3 2 1. हीच क्रिया तुम्ही डाव्या पायाला करू शकता. आता पाय आपण तिरपा घेणार आहोत. डावा पाय आपण तिरपा घेऊया. सरळ घेऊया, बघाय सर्व समोर बघायचं. डावा पाय तिरपा घेऊया, खुर्चीचा आधार घ्या, पडू नये म्हणून काळजी घ्यायची म्हणून खुर्चीचा आधार, वयस्कर लोकांनी खुर्चीचा आधार घेऊन व्यायाम करावे म्हणून. तर 1 2 3 4, डावा पाय, डावा पाय पुढे. आता आपण उभ्याने करताना डावा पाय तिरपा करतोय, दोघींनी डावा पाय तिरपा करूया. 1 2 3 4 4 3 2 1. हीच क्रिया आपण उजव्या पायाला करू शकतो. आता आपण डावा पाय बाजूला बाजूला पाय घेतोय आपण, एकीचा उजवा येईल एकीचा डावा येईल. सुरुवात करूया. 1 2 3 4 4 3 2 1. हीच क्रिया आपण दुसऱ्या पायाने करायची आहे. आता पायाचा आणखी एक प्रकार बाकी आहे, तो म्हणजे आपण उजव्या पायाने करतोय. पाय गुडघ्यात दुमडायचा, बाजूला न्यायचा, खाली आणायचा. हां, आता आकडे मोजते. 1, असू दे, 1 2 खाली आणायचं आहे, लक्षात ठेवायचं.
डावा घ्या तुम्ही.
1 फिरवायचं आहे, 2 3 4. आता उलटच करायचं आहे. आता सरळ करायचं, 4 आधी सरळ मग समोर, 3 खाली, 2 सरळ, पुन्हा 1. आपण हीच क्रिया आपण डाव्या पायाला करून बघूया पुन्हा एकदा. नीट कळलं नसेल प्रेक्षकांना तर परत करूया. डावा पाय आता 1 वरती, डावा डावा, 1 बाजूला, 2 3 4 4 3 2 1. काय झालं तुमचं? बिघडलं काहीतरी? माझं तुमचं माझं सिंक्रोनाइज झालं नाही ना काही, म्हणून झालं बरोबर झालं. हां, नाहीतर 1 1 2 खाली आणायचा, हां 3 4 खाली आणायचा. आता उलट 4 3 समोर खाली, 2 बाजूला, 1 समोर खाली. बरोबर. म्हणजे हे आपले पायाचे सगळे व्यायाम झाले. आता गुडघ्याचे व्यायाम करतोय. आता हात खुर्चीच्या गरज नाही आपल्याला. हात समोर, पाठ वाकवायची नाही, सरळ बघायचं समोर आणि फक्त गुडघे वाकवायचे. 1 2 वरती, 3 4, जेवढं जमेल तेवढं, 4 3 2 1. कॉम्पिटिशन स्वतःचीच आहे, दुसऱ्याबरोबर करायची नाही, जेवढं जमेल तेवढं. हां, आता दोन्ही हात गुडघ्यावर ठेवायचे. गुडघा उजवीकडून डावीकडे 4 वेळा. 1 2, समोर बघायचं, 2 3 4. आता डावीकडून उजवीकडे 4 3 2 आणि 1. आरामसे. आता आपण तिरपे उभे राहूया, कारण का आपल्या पायाची हालचाल दिसायला पाहिजे म्हणून. असं एक पाय पुढे एक पाय मागे. हां, मागचा पाय सरळ पाहिजे, मागचा पाय ताट ठेवायचा आहे, समोर बघायचा आहे आणि पुढला पाय फक्त वाकवायचा आहे. मान वाकवायची गरज नाही, पाठ वाकवायची गरज नाही, आपलं लक्ष गुडघ्याकडे आहे म्हणून. हां, 1 गुडघा वाकवायचा, 2 3 4 4 3 2 1. बरोबर. हीच क्रिया आपण नंतर डाव्या पायाने करू शकतो. अशा प्रकारे आपले पायाचे आणि गुडघ्याचे व्यायाम झालेले आहेत. आता आम्ही कमरेचे आणि हाताचे व्यायाम करतोय. आता आपण आधी कमरेचे व्यायाम करतोय. कंबर खालीवर फक्त. हां, हातावर कमरेवर हात ठेवूया, पाय थोडेसे वर घेऊया आणि 1 नजर समोर, पाठ स्टार्ट. 2, पुन्हा 3, 4, पुन्हा 4, 3, 2, 1. बरोबर. त्यानंतर आता कंबर मागे पुढे, बरोबर आहे. लक्ष आपलं कमरेकडे पाहिजे, कारण आपल्या कमरेचे व्यायाम करतोय, त्यामुळे आपलं मन तिथे पाहिजे. हां, आता कंबर मागे, पाठ मागे, पण मानेला धसका कुठेही धसका द्यायचा नाही. हां, हिसका द्यायचा नाही म्हणजे. हां, सुरू करूया. 1, पुढे, 2, सरळ, 3, मागे, 4, सरळ, 4, मागे, 3, सरळ, 2, मागे, 1, सरळ. म्हणजे कमरेची मागे पुढे हालचाल झाली पाहिजे म्हणून. हां, आता कमरे आपण गोल फिरवणार आहोत. कंबर गोल फिरवताना पोट आत घ्यायचा प्रयत्न करायचा, उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे. हां, 1, 2, 3, 4, डावीकडून उजवीकडे, 4, 3, 2, 1. आरामसे. कंबर झाली, पाय झाले, गुडघा झाला. आता आपण हाताचे व्यायाम करणार आहोत. हां, ते पहिल्यांदा आपण हा बोटं ठेवूया. बोटामध्ये सगळे सांधे असतात, त्यामुळे आपण पेरं जी असतात ती पेरं पण आपण वाकवणार आहोत, कारण ॲसिडिटी होते तेव्हा हे पेरच दुखायला सुरुवात होते, म्हणून आपण पेरांचं करणार आहोत. 1, 2, 3, 4, 4, 3, 2, 1. आरामसे. आता आपण मनगटाचे करतोय. मनगट बाहेरून आत आणि आतून बाहेर. हां, बाकी हात नाही हलवायचा आहे, फक्त मनगट हललं पाहिजे आपलं. मनगटावरती आपण लक्ष देतो, तिकडे सांधे असतात ना म्हणून. 1, 2, 3, 4. उलट करताना आतून बाहेर. 4, 3, 2 आणि 1. आरामसे हात खाली करूया. आता कोपर आहे, बोटं झाली, कंबर मनगट झाला, आता कोपर. दोन्ही हात पालथे ठेवायचे आणि एकला खांद्यावर. हां, लक्षात ठेव. 1, 2, 3, 4, 4, 3, 2, 1. आरामसे. आता आपण हाताचे करतोय, खांद्याचे व्यायाम करतोय. म्हणजे 1, पुढून मागे, 2, सरळ, पुन्हा एकदा 3, 4. आता उलट मागून पुढे 4, 3, 2, 1. काही लोकांना कळत नाही म्हणून आपण डाव्या हाताने करून दाखवूया. डावा हात पुढे. 1, 2, 3, 4. आता उलट 4 मागून पुढे 3, 2, 1. अतिशय महत्त्वाचं आहे. शोल्डर आपलं फ्रोझन शोल्डर होऊ नये म्हणून आपण हे करतोय. खांद्याचे स्नायू तुमचे असतात ते आखडलेले असतात काही काही वेळेला म्हणून. आता आपण काय करतोय, दोन्ही कोपरे आहेत ना एकमेकाला चिकटवतोय आणि अशी पोझिशन आहे. आपले हात जे आहेत ते खांद्यावर येत आहेत आणि कोपरं जवळ आहेत. आता आपण एक म्हटलं की कोपर आपला हात कानाला लागला पाहिजे. 1, मागे जायचं, पुन्हा 2, पुन्हा 3ला कानाला हात, मागे जायचं, 4. उलट आता खालून वर म्हणजे मागून पुढे, म्हणजे 4 मागे जायचं, 3, 2, 1. आरामसे. म्हणजे हाताचे झाले सगळे करून आपल्या. आता तुम्ही येता या मानेचे करायला, या दोघी या. आता आपण मानेचे व्यायाम करतोय. मानेचे व्यायाम करताना आपण सावकाश करणार आहोत. आधी उजवीकडे डावीकडे मान 1 सरळ, 2 डावीकडे, 3 उजवीकडे, 4 डावीकडे. मानेचे सावकाश करायचे कारण तिथनं आपला सगळ्या ज्या आपल्या चेतासंस्था आहेत त्या वरून खाली चेतातून जात असतात. आता मान आपण वरखाली करतोय. 1, 2, हनवटी लागली पाहिजे छातीला, सरळ, 3, 4, सरळ. आता मान उजव्या बाजूला डाव्या बाजूला, 1 उजवीकडे सरळ, 2 डावीकडे सरळ, 3 उजवीकडे, 4. आरामसे. मला डोळे मिटून करायची सवय आहे त्यामुळे डोळे मिटते. आता मान गोल फिरवायची आपल्याला, खाली खाली मान खाली करायची, डोळे आपले उघडे ठेवायचे, चक्कर येता कामा नये म्हणून. गला गला फिरवायची नाहीये. 1, 2, दुसऱ्या बाजूला डावीकडून उजवीकडे, 3, 4.
आता आपण करतोय डोळ्याचे व्यायाम. अर्चना आणि मी पुढे उभे आहोत आणि मनीषा आणि श्यामला मागे उभे आहेत. तर डोळ्याचे करताना उजवा हात घेतला समोर, बोट हलवायचा आहे फक्त, आपली मान हलवून बघायचं नाही आहे, डोळे हलवायचे. हां, 1 उजवीकडे, 2 3 सरळ, 4 डावीकडे, 5 सरळ, 6 वरती, 7 सरळ, 8 खाली. हीच क्रिया उजव्या बाजूला, समोर बोट 1, डावीकडे 2 सरळ, 3 4 5 6 7 8. आता गोल फिरवायचे हात, 1 2 3 4 5 6 7 8. डाव्या हाताला 1 2 3 4 5 6 7 8. अशा प्रकारे आपले उभ्याचे सगळे व्यायाम पूर्ण झालेत. लक्षात घ्या, आपण पायापासून सुरुवात केली तर जवळजवळ आपले 33 प्रकार ह्याच्यामध्ये येतात. 33 प्रकारे आपण हालचाल केलेली आहे, त्यामुळे आपल्या शरीरामध्ये रक्ताभिसरणाची क्रिया आपोआप कळत नकळत चांगली होणार आहे. म्हणून हे सूक्ष्म व्यायामाला म्हणतात की सूक्ष्मपणे शरीराच्या आतल्या भागापर्यंत आपण पोचू शकतो आणि कळत नकळत आपल्याला फायदे होतात. ते हे उभ्याचे करून झाले. पहिला एपिसोड आपण माहिती आणि उभ्याचे व्यायाम असा घेतलेला आहे. हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि व्हिडिओ बघा आणि करा. माझी अशी अपेक्षा आहे की तुम्ही व्हिडिओ लावावा आणि एक एक प्रकार करावा. पहिले 5 दिवस तुम्ही रोज व्हिडिओ लावा, रोज बघा आणि मग अशी वेळ येईल की तुम्हाला व्हिडिओ लावायची गरजच पडणार नाही, तुम्ही नकळत सगळे व्यायाम करू शकाल. आपला व्हिडिओ तुम्ही बघालच आणि तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा 8 दिवसांनी की तुम्हाला किती फायदा वाटतोय, की तुम्हाला कसं वाटतंय ते, त्याची मी वाट बघते. धन्यवाद.